नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. तर माझ्या एका नवीन चॅनलवरती. तर मित्रांनो, अशी व्यथा झाली शेतकऱ्यांची की आता लाईन पण टिकून नाही राहिली, तर शेत सरकारने सुराला पंप पण गुंतून ठेवला आणि कोणते पैसे येईना, कसे द्यायना, शेतकऱ्यांचं असं झालं आहे बघा. तर मित्रांनो नमस्कार, मी एका आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघू बघू शकतात मागं सरकी कशी आलेली आहे आणि तिला पातं बघा तुम्ही, अशी सरकी जमणं म्हणजे तिला शंभरच्या वर पाता आहे बघा. आणि तिला काय झालं आहे मित्रांनो की आता न विहिरीमध्ये पाणी नसल्यामुळे आणि लाईन काही टिकत नाही, पाणी पण नाही. जे सूर्यावरला पंप आहे मित्रांनो, फॉर्म भरून एक महिना झाला आहे बघा. फॉर्म भरून एक महिना झाला आणि त्याची निवड पण केली बघा, पण अजून काही सूर्यावरला पंप आला नाही. तर बघू शकता तुम्ही मागेही आणि असं पाता लागला आहे, शेंडे बांगितले, पण आता त्याला पाणी नसल्यामुळे शेतकऱ्यांची काय हाल होणार आहे तुम्हीच बघा. आणि वरून बिन आता साथ देत नाही, आता पाण्यानं पण साथ दिली नाही, आता सरकी एवढी वाया जाणार आहे बघा. तर बघू शकता तुम्ही मागं इथली सरकी आलेली बघा, तिला शंभर बोंडाचं पाता आहे आणि शंभर शंभर कैऱ्या आहे एका झाडाला, अशी पाता आलेली आहे. तर मित्रांनो सांगू शकू की सरकारनं काय केलं आहे बघा, जे आपलं सूर्यावरला पंप आहे का ते मागच ठेवलं आहे जपून, आपल्याला पाठवत पण नाही आणि जी लाईन आहे का टिकत नाही. सूर्यावरला पंप जर आला तर शेतकऱ्यांची किती मोठं कामं सल्लग होईन. आणि मित्रांनो काय सांगा तुम्हाला, आता हे सगळं वाळून गेल्यावर तर मग काय शेतकरी काय करणार तुम्ही नक्की सांगा, काय खाणार तुम्हीच सांगा. तर आज इथलं वाळून गेल्यावर काय खाईन नक्की सांगा. काय फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो आम्ही पैसे पण भरले, पैसे भरल्यानंतर पण आम्हाला सरकार साथ देत नाही. तर मुख्यमंत्री साहेब आमच्याकडे लक्ष द्या प्लीज. आणि आमच्या मालाची अवस्था बघू शकता तुम्ही, माल खूप छान आलेला आहे आणि आल्याच्या नंतर आता सरकार बी खूप आता बघू शकता तुम्ही आता जे सूर्यावरला पंप कधी येणार आणि त्यावर काय करायचं. आता मित्रांनो काय सांगा तुम्हाला, एवढी परिस्थिती आपल्या शेतकऱ्यांची झाली आहे. तर मित्रांनो तुम्ही जर एक लक्ष न देता पण व्हिडिओ पूर्ण बघत चला की शेतकऱ्याची व्यथा काय काय घडते काय काय नाही तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर अशी व्यथा झाली बघा, तर काय करणार आता शेतकरी दुःखात पडलेला आहे. तर मित्रांनो तुम्ही सांगा आम्हाला आता कसं करा. तर मित्रांनो आता असं जर असं जर व्हायला गेलं तर शेतकऱ्यांचं कर्ज कसं फिटायचं, कसं फेकायचं. आणि मित्रांनो एक वेळेस तर अशी होईन की शेतकऱ्यांचं कर्ज नाही फेकलं, जे अंगातले कपडे का ते पण विकून टाकावं लागेल, असं शेतकऱ्यावरती वेळ येणार आहे एक दिवस. तर तुम्ही बघू शकता अशी वेळ आमच्यावर पण आली शेतकरी दादावर. तर अशी वेळ येऊ देऊ नका शेतकरी मित्रांनो, प्लीज आमच्याला मदत करा. मुख्यमंत्री साहेब लक्ष द्या शेतकऱ्यावरती. तर बघू शकता सूर्यपंपाचं लवकर पाठवा आणि आमच्या शेतकऱ्यांचा माल वा वाचवा. तर चला मग मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.